आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
समय प्रज्वलन होईल आणि मग त्यानंतर आपले मान्यवरांचं स्टेजवर स्वागत होईल. आणि मान्यवर प्रमुख पाहुणे मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी, उद्घाटक Doctor Sachin Kore, IDBL president, Solapur branch, Narendra Patwardhan, Girish Kale, Swapnil Shah, Narendra Joshi, doctor Girish Kale, doctor Swapnil Shah, doctor Dulange आणि बरेचसे त्वचारोग तज्ज्ञ असतील सोलापुरातील. आणि मग त्यानंतर प्रस्तावना असेल आकाशवाणी केंद्र सोलापूर यांच्याकडून. मग त्याच्यानंतर लाईव्ह प्रश्न तुमच्या सौंदर्याचे उत्तर त्वचारोग तज्ज्ञाचे हा लाईव्ह सेशन हे आठही डॉक्टर्स आम्ही मिळून उत्तर देणार आहोत. तर त्यासाठी जो चांगला प्रश्न विचारेल जो व्यक्ती त्याला बक्षीस आहे. आणि मग ते झाल्यानंतर माझं की नोट आहे Mission Beauty सुंदर मी होणार हा प्रोग्रामचा मागं काय योजना योजना होती आणि हा प्रोग्राम आम्ही कसं राबवणार आहोत पुढे, तर हे चालू कसं झालं, ही संकल्पना कशी आली, याच्याबद्दल पूर्ण डिटेलमध्ये मी बोलणार आहे. आणि हे झाल्यानंतर आपली जी आकाशवाणीची जी प्राइजेस आहेत, 15 प्राइजेस ती आहेत. आणि विशेष एक प्राईज एका स्त्रीने विचारलं की मनाचं सौंदर्य कसं वाढवायचं, तर त्या व्यक्तीला आम्ही एक विशेष प्राईज तिच्यासाठी ठेवलेला आहे. तर आम्हाला भरभरून जवळजवळ मला वाटतं जर 20 प्रश्न येतील तर त्यातील 10 प्रश्न पुरुषांचे असायचे. तर मला खूप आनंद वाटतोय की म्हणजे Mission Beauty सुंदर मी होणार हे स्त्रियांसाठी चालू केलं, कारण माझे पुरुष बंधू सुद्धा याच्यात सहभागी होत आहेत, त्याचा मला खूप
आवड आहे. तशी प्रत्येकाची एक जी कॅटेगरी आहे ती आपण त्याच्यावर वर्कआउट करायचं. आणि सुंदर म्हणजे फक्त सुंदर शरीरानेच नाही किंवा दिसण्यानेच नाही, तर तुम्ही विचाराने सुंदर व्हा, तुम्ही स्टेबल माइंड राहा, तुम्ही रोजच्या रोज दैनंदिन आयुष्याचं जे प्रत्येक जगण्याचा जो क्षण आहे त्याच्यामध्ये तुम्ही इम्प्रूव्ह करा. आजकाल सगळ्यांच्या आयुष्यामध्ये खूप स्ट्रेस आहे, मग छोटा असो, गरीब असो, श्रीमंत असो, तर त्या गोष्टीवर काम करायचं बेसिकली, सगळ्या गोष्टी एकत्रित. आणि ह्याचा मुख्य पाया स्त्रीच का? कारण प्रत्येक
मैं एक इम्पॉर्टेंट चीज़ बताना चाहती हूँ कि ये जो हम प्रोग्राम कंडक्ट करने वाले हैं, इसमें पूरे सोलापुर के जो qualified board certified dermatologist ladies है ना, वही लोग मिलके कर रहे हैं. तो ये जो डायस में हम लोग बैठे हैं, 6 लोग हैं, 8 लोग हैं हम टोटल. अभी हम लोग 7 लोग हैं, एक डॉक्टर मिसिंग है. बस इतने ही लोग हैं जो एक्चुअल में रियली क्वालिफाइड MBBS dermatologist है, ठीक है. तो आप प्लीज़ ये वाला भी थोड़ा ये करिए, क्योंकि क्या हो रहा है, बहुत से डॉक्टर्स जो है फेक कॉस्मेटिक प्रैक्टिस कर रहे हैं, तो हम चाहते हैं कि उसके खिलाफ भी थोड़ा आप लिखें, ठीक है.
कारण त्वचारोग तज्ज्ञ.
ये फर्स्ट टाइम हमने Mission Beauty ये जो हम टीम मिलके किया है, हमको भी थोड़ा एक जो बॉन्डिंग हुआ है पूरा लेडी डर्मेटोलॉजिस्ट का सोलापुर के, और इससे आगे और हमको जो वाकचौरे मैडम करने वाले हैं और अगले साल और हमको और एक्टिविटीज़ ऐसे करना।
झालेले असते, CPS झालेले असते, MD झालेले असते. तर आम्हाला जो आहे.